नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय परीक्षा यासाठी आरक्षण जर बघितलं त्यामधलं एक महत्त्वाचं आरक्षण आहे दिव्यांग आरक्षण. बाकी इतर आरक्षणाबद्दल पाठीमागे व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया की दिव्यांग उमेदवारांना किती टक्के आरक्षण असतं आणि किती सीट साधारणतः प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या उमेदवारांसाठी देण्यात येतात. सो तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण अनाऊन्स केलेली आहे, जी बॅच तुम्हाला सात जुलैपासून चालू होणार आहे. त्या बॅचमध्ये एनरोल होण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही डायरेक्टली ॲडमिशन घेऊ शकता. ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे. प्रत्येक विषयासाठी सेपरेट सेपरेट फॅकल्टी आहे. प्रत्येक विषयानुसार टॉपिकनुसार तुम्हाला टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे, मेंटॉरिंग सेशन अवेलेबल आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन पण अवेलेबल आहे, पालकांची विद्यार्थ्यांची इथे काउन्सिलिंग किंवा मीटिंग पण होणार आहे. सो टॉपिकनुसार टेस्ट पण आहे, विद्यार्थ्यांची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. सो ह्या बॅचची फी सहा हजार वन टाईम आहे, इन्स्टॉलमेंट केली तर साडेसात हजार, अडीच हजारच्या तीन इन्स्टॉलमेंट आहे. या संदर्भात डिटेल माहिती तुम्ही ह्या नंबरला कॉल करून घेऊ शकता. आणि विशेष पालक किंवा मुलं असेल तर तुमच्यासाठी ज्या शालेय जीवनातल्या स्पर्धा परीक्षा असतात ना त्यांची पूर्ण माहिती देणारा एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे. ह्या ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, जाऊन लगेच जॉईन व्हा. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. आपल्याला माहिती आहे की नवोदयची फॉर्म सुटलेला आहे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. यामध्ये दरवर्षी <clears throat> जे एन व्हीची एक्झाम होते आणि प्रत्येक वर्षी किती जागा भरल्या जातात तर टोटल जागा ज्या आहेत त्या एटी म्हणजे प्रत्येक जे एन व्हीच्या स्कूलमध्ये ऐंशी जागा ह्या भरल्या जातात. मग प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये जागा आहे किती? तर महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये टोटल जे एन व्हीचे स्कूल चौतीस आहे. चौतीस स्कूलला प्रत्येकी जर आपण ऐंशीचा विचार केला तर जवळपास आठ चौक बत्तीस, आठ त्रिक चोवीस, सत्तावीस, दोन हजार सातशे वीस सीट दरवर्षी महाराष्ट्रातून भरले जातात. जे एन व्ही ह्या स्कूल सगळ्या कोण चालवतं? हे सगळं चालवत आहेत केंद्र सरकार, बरोबर. म्हणजे हा पॅटर्न जो आहे तो कसा पॅटर्न आहे? C B S C pattern आहे. नंतर इथे ह्याच्या जागा भरल्या जातात ऐंशी जागा, त्या प्रत्येक जिल्ह्यानुसार विचार केला तर महाराष्ट्रात चौतीस जिल्हे आहे. मग दोन असे कोणते जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यात नाही, तर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर ह्या दोन जिल्ह्यामध्ये शाळा नाही आहे. बाकीच्या चौतीस जिल्ह्यांमध्ये मात्र ह्या शाळा आहे. प्रत्येक ठिकाणी ऐंशी जागा भरल्या जातात. मग जे दिव्यांग उमेदवार आहे, ज्याला आपण म्हणतो पर्सन विथ बेंचमार्क डिसॅबिलिटी, त्यांच्यासाठी जी ओ आयनुसार म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियानुसार किती जागा इथे त्यांना दिल्या जातात. बघा यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की there is a provision for reservation for divyang children. त्यामध्ये ऑर्थोपेडिकली हँडिकॅप हिअरिंग इम्पेअर आणि व्हिज्युअल हँडिकॅप ह्या उमेदवारांना इथे सूट आहे किंवा ह्या विद्यार्थ्यांचं आरक्षण असतं. मग आरक्षण कसं असतं तर बघा, एक टक्का अंधत्व किंवा कमी दृष्टी, एक टक्का श्रवण अंब अपंगत्व म्हणजे ऐकायला कमी आहे, एक टक्का गतसंचलन अपंगता ज्याला आपण लोकोमोटर इम्पेअरमेंट म्हणतो किंवा लेप्रोमायक्योर्ड म्हणतो, एक टक्का मानसिक आरोग्य बुद्धिमत्ता संबंधित अपंगता असेल तर अशा विद्यार्थ्यांनाही इथे रिझर्वेशन असतं. म्हणजे टोटल विचार केला तर तुम्हाला एकूण आरक्षण जे आहे ते चार टक्के आहे. प्रत्येक गटासाठी एक टक्का आरक्षण असतं. आता यामध्येही असा प्रश्न येतो की मग जागा ऐंशी आहे, एका जे एन व्हीला एक जे एन व्हीचं स्कूल जर आपण विचार करतो तर त्या जे एन व्हीला ऐंशी जागा आहे. ह्या ऐंशी जागासुद्धा ग्रामीण आणि शहरी भागात परत बायफर्केट केलेल्या आहे. ग्रामीण भागातले साठ विद्यार्थ्यांची निवड होते, शहरी भागातल्या वीस विद्यार्थ्यांची निवड होते. मग यामध्ये ग्रामीण भागामध्ये जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यातले तीन उमेदवार ग्रामीण भागातले तीन सीट रिझर्व्ह असतात आणि शहरी भागामध्ये एक सीट दिव्यांग उमेदवारांसाठी रिझर्व्ह असतं. म्हणजे इथे फक्त दिव्यांगच उमेदवार भरले जातात, बाकीचे उमेदवार जे नॉर्मल आहे त्यांना हे सीट अलोकेट करता येत नाही, देता येत नाही. सो दिव्यांगांना सुद्धा इथे खूप चांगली संधी आहे. त्यांचा कट ऑफ किंवा त्यांचे मार्क्स सुद्धा फार कमी लागतात. कमी मार्कांवरती दिव्यांग उमेदवारांचं इथे सिलेक्शन होऊ शकतं. सो तुम्ही जर तुम्ही किंवा तुमच्या आजूबाजूला, तुमच्या घरात, तुमच्या नातेवाईकांमध्ये असे कोणी दिव्यांग व्यक्ती असेल, उमेदवार असेल आणि त्यांना सहावी ते बारावीचं शिक्षण टोटली फ्री घ्यायचं असेल तर त्यांना ह्या एक्झामची तयारी करायला लावा. ह्या एक्झाममध्ये तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला बारावीपर्यंत शिक्षण मोफत असणार आहे. आणि ह्या एक्झामची तयारी करायची असेल तर इग्नाइट अकॅडमीने तुमच्यासाठी ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आणलेली आहे. लहान मुलांना अगदी रुचेल पचेल त्यांच्या भाषेत समजून सांगणारी आमची टीम आहे. त्या टीमचे दररोज संध्याकाळी सहा वाजता लेक्चर असतात, लाईव्ह लेक्चर असतात. ते लेक्चर पण तुम्ही बघत चला. त्या लेक्चरमध्ये तुम्हाला तुमच्या मुलाला समजेल की मला जे शिकवतं ते समजेल का, कारण याच्यात तीनच विषय आहे, मॅथ, रिजनिंग आणि लँग्वेजचा, ज्याला आपण अंकगणित, मानसिक क्षमता चाचणी आणि लँग्वेज म्हणतो. आणि विशेष म्हणजे पालक म्हणून सांगेल तुम्हाला किंवा विद्यार्थ्याचे आई वडील किंवा नातेवाईक असेल त्यांनी हा व्हॉट्सअपचा ग्रुप लगेच जॉईन करा. याची लिंक डिस्क्रिप्शन दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला अपडेट त्या ग्रुपमध्ये मिळणार आहे. आणि बॅच जॉईन करण्यासाठी हा हेल्पलाईन नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी चौतीस अठ्ठावन्न सत्तावन्न, ह्या नंबरला आपण कॉल करून माहिती घेऊ शकता. आणि ॲप डाउनलोड करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन ॲप डाउनलोड करू शकता. तुर्तास थांबतो, धन्यवाद.